सर्वांचं लक्ष लागून राहिलेली दोन हजार चोवीस vidhansabha निवडणूक पार पडली. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वाधिक मतदान हे Kolhapur जिल्ह्यामध्ये झालं आणि दरवर्षीप्रमाणे Kolhapur जिल्हाच हा सर्वाधिक मतदानाच्या बाबतीत टॉपला राहिला आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये Karvir vidhansabha मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदानाची टक्केवारी दिसून आली. एकंदरीत काय, दरवेळेला Karvir vidhansabha मतदारसंघामध्ये टक्केवारीनं मतदान हे जास्त होतच. या vidhansabha मतदारसंघामध्ये नेमकं कोण जिंकत आहे याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmat मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Karvir vidhansabha मतदारसंघामध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं विक्रमी मतदानाची टक्केवारीची नोंद झाली. तीन लाख पंचवीस हजार एकशे एकसष्ट एवढं मतदान या vidhansabha मतदारसंघामध्ये आहे. भौगोलिक जर विचार केला तर हा मतदारसंघ शहराला लागून जरी असला मोठ्या गावांमध्ये विखुरलेला दिसून येतो. सोबतच गगनबावडा, पडसाळी, पन्हाळ्याचा काही भाग या छोट्या मोठ्या वाड्या वस्त्यांमध्ये पसरलेला हा मतदारसंघ. एकंदरीत पंच्याऐंशी टक्के मतदान या मतदारसंघामध्ये झालेलं दिसून येतच. तर दुबार मतदार किंवा इतर मयत जर काढली तर ही आकडेवारी जास्त असू शकते. कौतुकाची बाब अशी की जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत या ठिकाणी मतदान होताना दिसून येतं आणि या vidhansabha मतदारसंघामध्ये लोकसभेलाही सर्वाधिक मतदान झालं होतं किंवा दरवेळेला मतदान उत्स्फूर्तपणे या ठिकाणचे लोक करत असल्यामुळं याचा फायदा आणि तोटा कोणाला होत आहे? ज्या वेळेला निवडणूक सुरुवात झाली त्यावेळेला सहानुभूती राहुल पाटील यांना होती अशी चर्चा होती, पण मागून येऊन चंद्रदीप नरके यांनी झंझावत केलेला प्रचार, आपल्या पक्षामध्ये वेगवेगळ्या लोकल नेत्यांना सामावून घेऊन पक्षप्रवेश त्यांनी करून घेतला, प्रचाराचा दौरा, एकनाथ शिंदे यांची ताकद आणि या सर्वांमुळे त्यांचं पारडं वरचढ ठरत होतं. पण सतेज पाटील, चेतन नरके आणि या सर्वांची काँग्रेसच्या नेत्यांची साथ राहुल पाटलांना लाभली आणि हा सामना समतुल्य पुन्हा एकदा झाला. संताजी बाबा घोरपडे हे नेमकं कोणाचं मताधिक्य घेतील ही चर्चा सुरू होती आणि निवडणुकीच्या ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला, सहानुभूती मिळाली आणि या सहानुभूतीचा फायदा नेमका त्यांना कसा होतो, संताजी बाबा घोरपडे किती टक्के किंवा किती मतांचा गट्टा कोणाचा नेमका घेतील यावर या ठिकाणचा विजय निश्चित मानला जातो. वेगवेगळे एक्झिट पोल आले, काही एक्झिट पोल मध्ये चंद्रदीप नरके हे जिंकत आहेत असं सांगितलं गेलं, तर काही ठिकाणी राहुल पाटील हे जिंकत आहेत असं सांगितलं गेलं. अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये करवीरकरांचं मत हे बहुतांश राहुल पाटील आणि चंद्रदीप नरके यामध्ये विभागलेलं दिसून येतं. तरी देखील येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरला नेमका करवीर विधानसभेचा पुढील आमदार कोण असेल हे पाहणं उत्सुक्याचं ठरतंच. तर तुम्हाला काय वाटतं की लोकांनी कोणाच्या पारड्यात मताधिक्य दिलं असेल आणि करवीरमध्ये राहुल पाटील की चंद्रदीप नरके निवडून येतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.